नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. वाशी मार्केटमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे आज 9757 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे उन्हाळ कांद्याला. तर मित्रांनो, कमीत कमी दर मुंबईमध्ये आज 2800 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव आज 3150 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 3500 रुपये क्विंटल विकलाय. तर हे होते मुंबईचे आजचे कांदा बाजार भाव.